नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. उरण तालुक्यात भूमिगत केबल टाकण्यासाठी केंद्र व राज्य सरकारने पुढाकार घ्यावा. उरण तालुका हा अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर वसलेला तालुका आहे. त्यामुळे या तालुक्याला सातत्याने नैसर्गिक चक्रीवादळाचा तडाखा सहन करावा लागत आहे. अशा वादळात विद्युतवाहक तारा तुटून लोखंडी खांब पडण्याच्या घटनाही घडत असल्याने दोन ते तीन दिवस विद्युत पुरवठा खंडित होऊन रहिवाशांना अंधारात चाचपडत जीवन जगावे लागत आहे. तरी या संकटावर मात करण्यासाठी विद्युत पुरवठा सुरळीत करण्यासाठी केंद्र व राज्य सरकारने उरण तालुक्यात भूमिगत केबल टाकण्यासाठी पुढाकार घ्यावा अशी मागणी रहिवासी व्यक्त करत आहेत. मुंबई शहराच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या उरण तालुक्याचा औद्योगिकरण झपाट्याने वाढत आहे. या तालुक्यातील रहिवाशांना व प्रकल्पांना महावितरण कंपनीच्या माध्यमातून विद्युत पुरवठा केला जात आहे. मात्र या तालुक्याला पावसाळ्यात उद्भवणाऱ्या नैसर्गिक चक्रीवादळाचा तडाखा सहन करावा लागत आहे. अशा वादळात रहिवाशांना अनेक संकटांचा सामना करावा लागत आहे. त्यात अतिवृष्टीमुळे, वादळामुळे विद्युतवाहक तारा तुटून लोखंडी पोल पडण्याच्या घटनाही घडत असल्याने दोन ते तीन दिवस विद्युत पुरवठा खंडित होऊन रहिवाशांना अंधारात चाचपडत जीवन जगावे लागत आहे. नुकताच उरण तालुक्याला अतिवृष्टीबरोबर चक्रीवादळाचा तडाखा बसला. या नैसर्गिक संकटात अनेक गावातील रहिवाशांच्या घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन विद्युत पुरवठा करणाऱ्या तारा तुटून लोखंडी खांब पडल्याने दोन ते तीन दिवस विद्युत पुरवठा खंडित होत आहे. तरी या संकटावर मात करण्यासाठी व विद्युत पुरवठा सुरळीत करण्यासाठी केंद्र व राज्य सरकारने उरण तालुक्यात भूमिगत केबल टाकण्यासाठी पुढाकार घ्यावा अशी मागणी रहिवासी व्यक्त करत आहेत. उरण तालुक्यात नुकताच ओढावलेल्या नैसर्गिक संकटात महावितरण कंपनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आज तालुक्यातील विद्युत पुरवठा सुरळीत करण्यासाठी महावितरण कंपनीचे कर्मचारी दिवस रात्र भर पावसात विद्युत वाहक तारा जोडण्याचे व लोखंडी खांब उभे करण्याचे काम करत आहेत. तरी नैसर्गिक संकटावर मात करण्यासाठी व विद्युत पुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी या तालुक्यात भूमिगत केबल टाकणे आवश्यक असून अशा प्रकारची मागणी महावितरण विभागाची आहे, असे जयदीप नानोटे, अतिरिक्त कार्यकारी अभियंता, महावितरण कार्यालय उरण यांचे म्हणणे आहे. उरण तालुक्यात भूमिगत केबल टाकण्यासाठी केंद्र व राज्य सरकारकडे पाठपुरावा केला आहे आणि लवकरात लवकर तालुक्यात भूमिगत केबल टाकण्यासाठी सरकारकडून निधी मंजूर करण्यात येणार आहे, असे आमदार श्री महेश बालदी यांचे म्हणणे आहे.
उरण तालुका हा अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर वसलेला तालुका असल्याने पावसाळ्यात येथील रहिवाशांना नैसर्गिक संकटाचा सामना करावा लागत आहे. त्यात अतिवृष्टी आणि वादळामुळे विद्युतवाहक तारा तुटून लोखंडी खांब पडण्याच्या घटना घडत असल्याने विद्युत पुरवठा खंडित होत आहे. तरी यावर ठोस उपाययोजना करण्यासाठी शासनाने भूमिगत केबल संपूर्ण तालुक्यात टाकण्यासाठी महावितरण कंपनीच्या माध्यमातून पुढाकार घ्यावा, जेणेकरून अशा प्रकारच्या नैसर्गिक संकटात विद्युत पुरवठा सुरळीत राहील, असे मनसे उरण तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट सत्यावन सत्यवान भगत यांनी म्हटले आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी अनंत नारंगेकरसह तृप्ती भोईर, उरण.